या पावसाळ्यात काहीतरी ॲडव्हेंचर कंप्लीट करण्यासाठी आम्ही गेलो भुदरगड तालुक्यामधील रांगणा या किल्ल्याकडे. भटवाडी ते रांगणा किल्ला हे सुमारे 8 किलोमीटरचे जंगल ट्रेल कंप्लीट करण्यासाठी आम्हाला एक तासाचा टाइम लागला. या 8 किलोमीटरच्या सायकलिंग ट्रेलमध्ये बरेचसे ओढे आणि साठलेले पाणी क्रॉस करत आम्ही रांगणा किल्ल्याकडे गेलो. वेस्टर्न घाटमधील हे जंगल क्रॉस करताना मुसळधार पाऊस आणि दाट असे धुके क्रॉस करताना एक वेगळाच अनुभव येत होता. सुमारे 1 ते 1.5 तासाच्या या सायकलिंग ॲडव्हेंचरनंतर आम्ही किल्ल्याच्या बॉटमपर्यंत जाऊन पोचलो आणि तिथून पुढचा हा ट्रेक कंप्लीट केला. अतिशय दुर्गम परिसरामध्ये असलेल्या या रांगणा किल्ल्यावर घनदाट असे धुके होते आणि मुसळधार कोसळणारा पाऊस देखील चालू होता. या कोसळणाऱ्या पावसात आणि दाट धुक्यात आम्ही वाट शोधत रांगणा देवीच्या मंदिराकडे जाऊन पोहोचलो. किल्ल्यावर पोहोचून आम्ही रांगणा देवीचे दर्शन घेतले आणि थोडा वेळाने आम्ही इकडे मॅगी आणि कॉफीचा आस्वाद घेतला आणि परतीचा प्रवास चालू केला.